तुला जपणार आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की एक म्हाताऱ्या बाईला मीरा मंदिरात घेऊन जाते आणि देवीचं वर्णन करून सांगते. ती आंधळी असते, तिला देवीचं दर्शन काही होत नाही. त्यामुळे ती बाई खूप खुश होते आणि मीराला विचारते की बाळ, तुला याच्या बदल्यात काय मोबदला हवा आहे? मीरा म्हणते की मला काहीही मोबदला नको आहे. त्यानंतर ती बाई विचारते की तुझी आई तुला काहीतरी देते असं समज आणि माझ्याकडे काहीतरी माग. त्यानंतर मीरा म्हणते की तुम्हाला जर द्यायचंच असेल तर माझ्या ताईला द्या. माझ्या ताईला जे जे काही हवं आहे ते ते सगळं तिला मिळू द्या. त्यानंतर ती बाई तथास्तू असं म्हणते. तर ती बाई म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून साक्षात महागौरी देवीच असते. इकडे वेदाचा जीव धोक्यामध्ये असतो. नर्मदा आणि घरातले सर्वजण वेदाचा जीव घेण्यावर टपलेले असतात. तिच्या डोक्यामध्ये आता झुंबर पडायलाच लागलेला असतो आणि अंबिकाला मात्र घरामध्ये अजिबात घुसता येत नाही. आणि मीराला हा आशीर्वाद मिळाल्यामुळं अंबिकाला लगेच घरामध्ये प्रवेश मिळतो. मीरा आणि अंबिका याच सख्या बहिणी आहेत हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये दिसणारच आहे. अंबिका घरामध्ये येते आणि तो झुंबर स्वतःच्या हाताने पकडते, ज्याखाली वेदा बसलेली असते आणि वेदाला काहीही होत नाही. अंबिकामुळे वेदाचा जीव वाचलेला आपल्याला आजच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. पाहत रहा तुला जपणार आहे.